आव्हाड पडळकरांमधील वाद विकोपाला. विधानभवनाच्या पायऱ्यांजवळ कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. विधानसभा अध्यक्ष घेणार आज कारवाईचा निर्णय. आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुखला अटक. जितेंद्र आव्हाडांचं मध्यरात्री विधानभवनाबाहेर कार्यकर्त्यांचं आंदोलन. पोलिसांच्या गाडीखालीच आव्हाड, कार्यकर्त्यांचा ठिय्या. ते गुंड मलाच मारण्यासाठी आले होते, जितेंद्र आव्हाडांचा दावा. विधानभवनात आमदार सुरक्षित नाहीत तर कशाला आमदार राहायचं, आव्हाड आक्रमक. विधानभवनाच्या प्रांगणात घडलेली घटना दुर्दैवी. राड्यानंतर गोपीचंद पडळकरांकडून दिलगिरी व्यक्त. घडलेली घटना अतिशय चुकीची, अध्यक्ष आणि सभापतींनी याची दखल घ्यावी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची मागणी. मारहाणीचा सीसीटीव्ही तपासण्याच्याही दिल्या सूचना. गुंडांच्या पोशिंद्यांवर गृहमंत्र्यांनी कारवाई करावी, Uddhav Thackeray आंची मागणी. तर आजची घटना अतिशय दुर्दैवी, मारहाणीसंदर्भात आमदारांकडून चिंता व्यक्त. ऋषिकेश टकलेवर सहा गुन्हे दाखल. टकले गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता, राडा करणाऱ्या पोलिसांची त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. पडळकर आव्हाड राडा प्रकरणाचे पडसाद विधान परिषदेत उमटण्याची शक्यता. राज ठाकरेंच्या सभेचा टीझर प्रसिद्ध. ठाकरेंची तोफ आज मीरा भाईंदरमध्ये धडाडणार. व्यापाऱ्यांनी काढलेल्या ठिकाणी होणार सभा. विधानभवनामध्ये काँग्रेस नेत्यांनी Uddhav Thackeray आंची घेतली भेट. आज मविआचं शिष्टमंडळ राज्यपालांना भेटणार. जनसुरक्षा विधेयक विरोधी पत्र राज्यपालांना देणार. सभापतींच्या दालनामध्ये Uddhav Thackeray मुख्यमंत्र्यांमध्ये वीस मिनिटं मंथन. विरोधी पक्षनेतेपद, त्रिभाषा सूत्रासंदर्भात चर्चा. हिंदी सक्ती हवी कशाला, ठाकरेंनी फडणवीसांना दिलं पुस्तक. एकनाथ शिंदेंनी अभ्यास करून उत्तर द्यावं, मुख्यमंत्री देखील अभ्यास करतात. शिंदेंच्या भाषणावर आदित्य ठाकरेंचा जोरदार निशाणा. शिंदेंचा भ्रष्टनाथ मिंधे असा उल्लेख. कवठे महांकाळ इथल्या खासगी शाळेतील संस्थाचालकाकडून विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण. विद्यार्थ्यांनी शाळेच्या गलथान कारभाराबद्दल तक्रार केल्याच्या रागातनं मारहाण.